हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ Seema Phadke. अडकलेलं म्हातारपण याचा भाग दुसरा, अंतिम भाग मी आपल्यासमोर आत्ता सादर करणार आहे. पण त्यापूर्वी Seema Phadke 8240 या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर ऐकूया अडकलेलं म्हातारपण याचा उर्वरित भाग. या कथेत उभयतांनी फेसबुक या प्रसारमाध्यमाचा वापर केला, पण तो कसा? अगदी थोडक्यात सांगते, बाकी पुस्तकात आपल्याला सविस्तर वाचायला मिळेलच. तर एकदा फेसबुकवर टाकाऊतून टिकाऊ याविषयी त्यांना माहिती मिळाली. आवड होती, त्यामुळे सवडीचा प्रश्नच नव्हता. वय जरी वाढत होतं तरी उभयतांमधला उत्साह मात्र अगदी ओसंडून वाहत होता. नवनवीन कल्पना जन्माला येऊन छोट्या व्यवसायरूपी रोपाचे मोठ्या वृक्षात रूपांतर होऊ लागले. अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होऊ लागला. घराघरात त्यांच्या वस्तू दिवाणखान्यांची शान वाढवू लागल्या. आणि फक्त रोजगारच नाही तर जीवाला जीव देणारी अनेक नातीसुद्धा निर्माण झाली. जीवन समृद्ध होण्याचे अनेक पैलू तुम्हाला पुस्तकात वाचायला मिळतील. मात्र हे सर्व कसे साध्य झाले याचे उत्तर आपल्याला माझ्या पुस्तकात नक्की सापडेल. आज नातेवाईक, मैत्रिणी, स्नेही, आप्त यांना आम्हा उभयतांचं कायम अप्रूप वाटतं. तर याचं गमक मी आपल्या सगळ्यांपुढे आज उलगडणार आहे, असे म्हणत ती हलकेच हसली. दीर्घ श्वास घेत तिने समोर बसलेल्या सर्व प्रेक्षकांवर नजर टाकली. खास करून ज्येष्ठांना माझं सांगणं आहे, म्हातारपण कसं मोकळं असावं, अडकलेलं नसावं. महत्त्वाचे म्हणजे योग्य वेळी योग्य गोष्टीतून बाहेर पडता यायलाच हवं. घरातील वादविवादात शक्यतो गरज नसताना आपण पडूच नये. कुठे थांबायचं हे प्रत्येकाला कळायला हवं. आपलं वागणं पुढच्या पिढीवर संस्कार करत असतं. आपल्याकडूनही चुका झाल्यावर त्यातूनच आपण धडा घेत पुढच्या पिढीकडून तशा चुका होऊ नयेत म्हणून काळजी घ्यायला हवी. त्यामुळे संस्काराचं बीज हे घट्ट असायलाच हवं. त्याची पाळंमुळं अगदी खोल रुजली तरच संसाराचा वटवृक्ष जोमाने बहरत जाईल. माझ्या या कथेतील नायक आणि नायिका आपल्याला हेच सांगण्याचा प्रयत्न करतात. मुलांच्या संसारात अडकून न राहता या वयातही आपण आपले छंद जोपासायला हवे.
त्यामुळे आपण सतत कार्यशील तर राहतोच, शिवाय शरीर स्वास्थ्य उत्तम राहण्यास मदतच होते. अवांतर गोष्टीत लक्ष जात नाही. जीवन जगता आलं पाहिजे. मरण तर प्रत्येकालाच येणार आहे. मग दुःखी कष्टी होऊन रडत खडत जगणं म्हणजे आयुष्य नव्हे, तर आपल्याबरोबर इतरांनाही जगण्यासाठी प्रेरणा देणं म्हणजे आयुष्य, हो ना? आणि हो, महिलांनी, खास करून महिलांनी आपल्यातले सुप्त गुण ओळखून ते जोपासायलाच हवे. घरात बसून TV पाहणं, मोबाईल किंवा शेजाऱ्यांशी सतत गप्पा टप्पा करत वेळ वाया न घालवता स्वतःतल्या कलागुणांना वाव देण्यासाठी घरातून तसेच प्रसंगी बाहेर पडून देखील यश संपादन करायला हवं. यामुळे आपला मान सन्मान अबाधित राहतोच, त्याला मदत होते. याचा सर्व महिलांनी नक्की विचार करायला हवा. हल्ली अनेक माध्यमं आपल्याला हवी ती माहिती देऊ शकतात. त्याच्या जोरावर महिला यशस्वी उद्योजिका होऊ शकतात, हे माझं अगदी ठामपणे सांगणं आहे आणि मत आहे. बघा, विचार करा. तर अशा या माझ्या पहिल्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याचे इतके सुंदर नियोजन केल्याबद्दल माझ्या दोन्ही मुलांचे, दोन्ही सुनांचे व सोबत असलेल्या त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे खूप कौतुक. शेवटच्या दोन ओळी आपल्या सर्वांसाठी जाता जाता आणि मग मी रजा घेते. जगावे आयुष्य मोकळेपणाने, रिक्त करावे अपेक्षांचे खण. जगावे आयुष्य मोकळेपणाने, रिक्त करावे अपेक्षांचे खण. सुसह्य असावे आयुष्य असे, ज्यात नसावे अडकलेले म्हातारपण. सुसह्य असावे आयुष्य असे, ज्यात नसावे अडकलेले म्हातारपण. धन्यवाद. उपस्थितांनी उत्स्फूर्तपणे कडकडीत टाळ्या वाजवून दाद दिली. दिमाखदार अशा प्रकाशन सोहळ्याची सांगता झाली. अनेक जण तिच्या जवळ येऊन भरभरून तिचे कौतुक करत होते. तेवढ्यात कोपऱ्यात उभ्या असलेल्या तिच्या पतीकडे तिचे लक्ष गेले. डोळ्यांना रुमाल लावत कौतुकाने ते आपल्या पत्नीकडे पाहत होते. ती जवळ गेली आणि हलके त्यांचा हात हातात घेऊन म्हणाली, अहो, हे आपल्या दोघांचं यश, न अडकलेलं म्हातारपण. तर आपल्या सर्वांना ही आजची कथा कशी वाटली याचा अभिप्राय नक्की द्या. मात्र त्यापूर्वी पुन्हा एकदा सांगते, Seema Phadke 8240 या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूयात असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या भागात. धन्यवाद.